नमस्कार, मी ॲडव्होकेट नारायण कोंडीबा शिरसट. मी रस्त्यावर गाडी चालवणाऱ्या सर्व महिला बांधव आणि जे लहान आहेत, अज्ञान आहेत, पण आईवडिलाच्या परमिशनने गाडी चालवतात, त्यांना एक विनंती करतो. तसेच ड्रायव्हर गाडी चालवणारे सर्व, मग त्यामध्ये मालक आला आणि चालक आला, मी एक विनंती करतो की गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नये. आज नेकनूर येथे एक मोठी दुर्घटना झाली, त्यामध्ये त्या पोलिसांची किंवा पोलीस अधिकाऱ्यांची काहीही चूक नाही. हा चारचाकी गाडीवाला एकतर याची रात्रीची दारू उतरलेली नसेल किंवा मोबाईलच्या नादामध्ये त्याने गाडी त्या उजव्या साईडला जाऊन निष्पाप पोलिसांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तरी यानंतर रस्त्याने गाडी चालवताना आपण स्वतः आपल्या मित्रांना वेळोवेळी सर्व गोष्टीची जनजागृतीची गरज आहे. तसेच गाडी चालवताना आपल्याला भूक लागलेली आहे किंवा आपल्याला झोप आलेली आहे किंवा आपली मनस्थिती ठिकाणावर नाही, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही गाडी चालवू नका व निष्पाप लोकांचा स्वतःहून जीव घेऊ नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. सोबतचा जो व्हिडिओ आहे तुम्ही तो पाहिल्यानंतर तुमचे मन विचलित होऊ शकते, त्यामुळे पाहताना थोडं मन निबर करूनच पाहावे, ही माझी विनंती.
सदरचा अपघात झाला त्यावेळी जवळून लोक गेलेले आहेत. एक गाडीवाला आहे, रस्त्याने चालत जाणारे माणसं आहेत. हे अपघात झाल्यानंतर अपघातस्थळी मदत केलेली नाही तरी अपघाताच्या वेळी मदत करणे गरजेचे आहे. त्यामुळे यानंतर कुठलाही अपघात असू द्या, त्यावेळेस तुम्ही नक्कीच मदत करा. काही अडचण आल्यास 100 नंबरला तुम्ही डायरेक्ट फोन करू शकता. सदरचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि या पेजला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून भविष्यामध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त लोकांचे जीव वाचतील आणि कमी वेळेमध्ये जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. ही माझी विनंती.